आपल्याकडे सांगली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दरवर्षी महापूर येतो आणि महापुरामधलं इथं नुकसान होतं हे आपण वर्षानुवर्षे पाहत आलो आहोत. हे कुठंतरी थांबावं म्हणून गेली चार वर्ष आम्ही आंदोलन अंकुशच्या माध्यमातून त्या ठिकाणी पूर परिषद घेऊन सरकारला आपल्या मागण्या कळवत आहे आणि आपलं दुःख जे आहे ते सांगत आहे, पण सरकार या बाबतीत गांभीर्याने घेत नाही. आणि गेल्या महिन्यामध्ये सुद्धा कर्नाटक सरकार जे अलमट्टी धरणाची उंची वाढवणारचं धोरण आखलेलं होतं, त्या धोरणाच्या विरोधात सुद्धा सर्वपक्षीय चक्काजाम आंदोलन करून त्या ठिकाणी मंत्रालयात बैठकसुद्धा झाली, पाटबंधारे खात्याची बैठकसुद्धा झाली, परंतु अद्यापही सरकार गांभीर्याने घेत नाही. आणि आपल्या महापुराचं विदारक चित्र दाखवून त्या ठिकाणी जो निधी आणलेला आहे जागतिक बँकेकडून तो सुद्धा प्राधान्यानं महापुराच्या उपाययोजना म्हणजे नदी सरळीकरण, खोलीकरण, पुलाचे भराव करणे यासाठी खर्च केला जात नाही, तो करावा, त्यासाठी बैठक लावावी या संदर्भात. तसेच दोन्ही राज्यांचं जे पाण्याचं जे स नियंत्रण आहे ते नियंत्रण राखण्यासाठी दोन्ही राज्यांचं एक प्राधिकरण करावं, गेली चार वर्ष आम्ही सांगतोय ते सुद्धा केलं जात नाही. तसेच अलमट्टी धरणाच्या उंचीवाढीवर तात्काळ सरकारनं जे पुरावे, अहवाल, आकडेवारी आहे ती घेऊन तात्काळ कोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल करावी. या सर्व मागण्या घेऊन उद्या सकाळी अकरा वाजता जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर या ठिकाणी महापूरग्रस्तांचं उपोषण आपण घेतलेलं आहे. त्या ठिकाणी आपल्या व्यथा ज्या आहेत महापूरग्रस्तांच्या त्या सरकारपर्यंत पोहोचाव्यात यासाठी सर्वांनी त्या ठिकाणी उपोषणाला उपस्थित राहावं. धन्यवाद.